या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
धैर्यशील माने व सत्यजित पाटील यांच्या गटात जोरदार हाणामारी, काही काळ मतदान यंत्रणा बंद. sakhrale येथील घटना. वाळवा तालुक्यातील sakhrale येथील बासष्ट व त्रेसष्ट नंबरच्या मतदान केंद्रामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांचे बोगस प्रतिनिधी बसले असल्याचा धैर्यशील माने यांच्या कार्यकर्त्यांनी आरोप करत काही काळ मतदान प्रक्रिया बंद ठेवत बोगस प्रतिनिधीवर गुन्हा दाखल करण्याची कार्यकर्त्यांनी मागणी केली. यावर सत्यजित पाटील यांचे कार्यकर्ते आक्रमक होत मतदान प्रक्रिया सुरू करा असे सांगण्यासाठी आले असता दोन्ही गटात शाब्दिक वाद होऊन दोन्ही गटात जोरदार हाणामारी झाली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना हुसकावून लावल्याने पुढील अनर्थ टळला, तर पोलिसांनी सुरळीत मतदान सुरू ठेवले.
आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील sakhrale तालुका जिल्हा सांगली या ठिकाणी जवळपास सहा बूथ आहेत, अठ्ठावन्न ते अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट आणि त्रेसष्ट. तरी या सहा बूथवरती या ठिकाणी साळुंके नावाचा एक अपक्ष उमेदवार आहे. त्या अपक्ष उमेदवाराच्या बोगस सह्या केल्यात आणि त्याच्यावरती जवळपास दोन दोन मतदान प्रतिनिधी प्रत्येक बूथमध्ये आत बसलेत. हे आत बसलेले मतदान प्रतिनिधी हे सत्यजित सुरुटकर यांच्या पार्टीचे आहेत आणि त्यांचे मूळ दोन आणि हे दोन असे चार जण बसलेत. दोन बाहेर आत बसतायत, दोन बाहेर थांबतायत आणि येणाऱ्या मतदाराला हाताला धरून आत नेतायत, आतमध्ये चिन्ह सांगतायत आणि आतमध्ये जाऊन मतदान करून घेतायत. त्यांच्याकडे मतदान प्रतिनिधीचा बिल्ला असल्यामुळे पोलीसही त्यांना बाहेर काढू शकत नाहीत. अशी परिस्थिती साखराळेतल्या बूथ क्रमांक अठ्ठावन्न ते बूथ क्रमांक त्रेसष्ट मध्ये झालेली आहे आणि या पद्धतीने या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने ही लोक वागत आहेत. म्हणून आम्ही रितसर या ठिकाणी मतदान अधिकारी यांच्याकडे सहाच्या सहा बूथमधल्या तक्रारी घेऊन तक्रार अर्ज घेऊन गेले असता त्यांनी तक्रार अर्ज घेण्यास नकार दिला. त्यानंतर आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही तुमच्या झोनल किंवा तहसीलदार साहेबांना बोलवा आणि त्यांच्यासमोर हा विषय घ्या. तर त्यांनी ज्यावेळी झोनल साहेब किंवा इतरांना फोन केला त्यावेळी अशी माहिती त्यांनी सांगितली की आम्ही काय तक्रार घेऊ शकत नाही, तुम्हाला जी काही तक्रार करायची आहे वरती करा. मग आम्ही त्यांना सांगितलं की जोपर्यंत तुमचे अधिकारी येत नाहीत तोपर्यंत आम्ही मतदान होऊन देणार नाही. आणि या पद्धतीनं मग सत्यजित सुरुटकरांची जी माणसं आहेत ती या ठिकाणी येऊन या ठिकाणी दंगा केलेला आहे. अशी ही परिस्थिती आहे. तर या ठिकाणी हे वार्ड अठ्ठावन्न ते त्रेसष्ट या सहाच्या सहा ठिकाणी जे बोगस मतदान प्रतिनिधी बसले त्यांच्यावरती फक्त गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांच्यावरती भारताच्या इलेक्शन कमिशनचे जे रूल्स आहेत त्याच्यानुसार त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी एवढीच आमची मागणी आहे. याच्यापेक्षा आमची जास्त काही मागणी नाही.
सत्यजित सुरुडकरांच्या कार्यकर्त्यांनी काय केलं तुमच्या केंद्रावर?
या ठिकाणी सत्यजित सुरडकरांचे जे मतदान प्रतिनिधी आहेत त्यांनी दोन मतदान प्रतिनिधी त्या ठिकाणी बसवले होते आणि दुसरे एक अपक्ष साळुंकी म्हणून उमेदवार आहेत त्यांच्या बोगस सह्या केल्या फॉर्मवरती आणि सत्यजित सुरुडकरांचे आणि दोन मतदान प्रतिनिधी आतमध्ये बसले. आतमध्ये दोन बसायचे आणि दोन बाहेर यायचे आणि येणाऱ्या प्रत्येक मतदाराला हाताला धरून कानात चिन्ह सांगायचं, आत घेऊन जायचं आणि मतदान करायचं. अशी परिस्थिती त्यांनी या ठिकाणी सकाळपासून चालवलेली आहे आणि ती आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांच्या सह्या चेक केल्या. इथं असणाऱ्या मतदान जे प्रेसिडिंग ऑफिसर आहेत त्यांनाही मान्य आहे की यांनी बोगस सह्या केलेत, हे खोटे फॉर्म आहेत, म्हणून त्यांनी त्यांना उठवून बाहेरही काढलेलं आहे. फक्त आमची मागणी एवढीच आहे की त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे.